भुईमुगावरच्या तांबेरा रोगाची लक्षणं आणि व्यवस्थापनाबद्दल जाणून घेऊया, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. पसिनिया अचिडकोला या बुरशीमुळे भुईमुगावर तांबेरा हा रोग होतो. भुईमुगाच्या पानांवर उंचवटे दिसतात. सतत पाऊस पडत असल्यानं पोषक वातावरण मिळून ते संपूर्ण झाडावर पसरतात. प्राथमिक लागण झाल्यावर सुमारे 10 दिवसांनंतर पानांच्या वरच्या भागावर पांढरे असे ठिपके दिसतात. नंतर हिरवट पिवळे ठिपके पानांच्या खालच्या भागावर दिसू लागतात. बीजू पिटिका तयार झाल्यावर 48 तासात पूर्ण वाढ होऊन फुटतात. बीजू पिटिकांचे प्रमाण पानांच्या खालच्या भागावर जास्त आढळतं. मिनुक पिटिका आलेल्या भागावर पिवळा भाग दिसून त्यांचा अनियमित आकार वाढत जातो. या रोगाचा प्रसार हा वादळी पावसानं किंवा वाऱ्यानं होतो. आता या रोगाचं व्यवस्थापन कसं करायचं, तर रोगग्रस्त झाडांचे अवशेष जाळून टाकावे. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्याला 3 ग्रॅम थायरम सोडावं. शेतात बिगर हंगामात उगवलेली रोगग्रस्त भुईमुगाची झाडं नष्ट करावी. 10 लिटर पाण्यात झायनेव 25 ग्रॅम किंवा मॅन्कोझेब 25 ग्रॅम यांचं द्रावण फवारल्यास रोग नियंत्रणासाठी मदत होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.